सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताचा खूप महत्त्वाचा मुद्दा, आज दिवसभरातील ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत आणि कालच्यासुद्धा त्या एकंदरीत आत्ताच्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. काल रात्री 11-12पर्यंत, 11:30पर्यंत एखाद्या पोलीस भरती पुढं जाईल अशी शक्यता होती, कारण शंभूराज देसाई गेलेले होते, आपले जे विद्यार्थी होते उपोषणाला बसलेले, तिथून पुढं ते एकनाथ शिंदेसोबत 8च्या 9च्या दरम्यान बैठक झालेली होती एक तासभर. पण त्या बैठकीमध्ये काय झालं हे मीडियानं पण नाही सांगितलं आणि त्या दोघांनी पण नाही सांगितलं. फक्त येऊन साहेबांनी काय केलं माहीत नाही. शंभूराज देसाई जे होते येऊन गेलेले होते. आज दिवसभरात पण काय झालं ह्याचं पण मी घडामोडी तुम्हाला देणार आहे. आज एक परिपत्रक मगाशी जे व्हायरल झालं महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटकडून ऑफिशियल, जे आत्ताच ऑफिशियल 5 ते 6च्या दरम्यानमध्ये व्हायरल झालेलं होतं. जर असं पोलीस भरती पुढं घ्यायची नाही असं जर सरकारच्या मनामध्ये असतं तर कदाचित ते परिपत्रक आलं नसतं, कारण की ते परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे, अधिसूचनाचं परिपत्रक आहे जे ऑफिशियल वेबसाईटकडून आलेलं होतं, ऑफिशियल डिपार्टमेंटकडून आलेलं होतं. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे. काल भाजपची कोर कमिटीची बैठक, त्याच्या आधी हरियाणाची झालेली होती, त्यानंतर लगेचच आपली झालेली होती, कारण की महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव भाजपचा हा झालेला आहे. 0.33% ही त्यांची गणना आहे की ते म्हणतात की महाविकास आघाडीपेक्षा 0.3% फक्त मतदान आम्हाला कमी पडले, नसतं तर आम्ही निवडून आलो असतो, असं त्यांचं मत आहे. जर तुम्ही मतांचं आधिक्य बघितला तर कदाचित 0.3 नसेल ते 3 पॉईंट जास्त प्रमाणात असतं, पण स्वतःला सावरायसाठी भाजपनं हा एक नवीन फंडा काढलेला आहे की समाजाला काही रेशो वगैरे माहीत नसतात, का ऑफिशियल घटना माहीत नसतात, त्याच्यावरून त्यांना असं वाटतं की 0.3% म्हणजे कमीच आहे, लय काही जास्त नाही आहे. सो आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यासाठी आमची बैठक होती दिल्लीला. आणि दिल्लीला जे महाराष्ट्रातले गृहमंत्री आहेत ते पण गेलेले होते आणि ज्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे जे आमदार खासदार आहेत त्यांना ज्यांना ज्यांना निवेदन दिलं होतं की पोलीस भरती पुढं जावी यासाठी ज्यांना आपण प्रतिनिधी म्हणून निवडून आणतो ते सगळे तिथं मातबगार होते. त्याच्यामध्ये रावसाहेब दानवे होते, पंकजाताई मुंडे होत्या आणि भरपूर होते, दोघं तिघं, चंद्रकांत पाटील असतील, महाजन असतील, हे सगळे तिथं गेलेले होते. तिथं त्यांचे ते पक्षाविषयीच विषय झाला आणि तिथून ते निघून आले. त्यानंतर संध्याकाळी एखादी बैठक झाली असेल असं वाटतं, पण त्याच्यावरती काहीही निर्णय झालेला नाही आहे. एकंदरीत कालचा हा विषय झाला. आजचा सकाळपासूनचा विषय, आज सकाळी 5 पासून विद्यार्थ्यांना बोलवलं. महाराष्ट्रातले जेवढे काही घटक आहेत पोलीस भरतीचे त्यातले जवळजवळ 60%, 55 ते 60% भागांमध्ये पावसाची जोरात उपस्थिती झाली आणि तदनंतर महाराष्ट्रभर पाऊस चालू झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. बाकी काही 30 ते 40% जिल्ह्यांमध्ये पाऊस नाही आहे, तिथं पोलीस भरती ही सुरळीत चालू आहे, याची नोंद घ्यायची आहे. आज पहिला दिवस असल्याकारणाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे काही घटक होते त्याच्यामध्ये 500-500 उमेदवार किंवा 500 ते 700 800 हजार जास्तीत जास्त उमेदवार होते. उद्यापासून 1500-1500 विद्यार्थी उमेदवार हे एकाच दिवशी असणार, त्याची नोंद घ्यायची आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे असेल, बाकी वर्धा असेल, सोलापूर असेल, काही काही ठिकाणी ग्राउंड बंदच झालेले तुम्ही बघितलेला असाल असं मला वाटतं. जी अपडेट आहे ती सगळी अपडेट तुमच्यापर्यंत मी टेलिग्रामवरती पण पोचवत आहे. त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रातली 40-50% ग्राउंड ही बंद झालेली आहेत पावसामुळे. पूर्ण पावसातच विषय झालेला आहे. लक्षात घ्या, जी काही विद्यार्थी होते अक्षरशः पावसामध्ये लय वाईट अवस्था झालेली आहे. ज्यांनी ग्राउंड दिले त्यांचासुद्धा कॉन्फिडन्स लो झालेला आहे, कारण की त्यांना 48, 44, 46 मारणाऱ्या पोरांचं सुद्धा त्यांनी सांगितलं. काही मुलांनी प्रायव्हेट मेसेज केला की सर मला 40च पडले, सर मला 38च पडले, सर मला 36च पडले. लक्षात घ्या, हा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आहे पोलीस भरतीचा. एकंदरीत विषय अशा पद्धतीनं आहे पोलीस भरतीचा की महाराष्ट्रामध्ये 60% भागांमध्ये पाऊस आणि 40% भागामध्ये पाऊस नसलेला दिसून येतो. त्यामुळे सरकारनं अजूनसुद्धा धाडसी निर्णय घ्यायला नाही आहे की कदाचित पाऊस कमी येईल आणि आपल्याला पोलीस भरती घेता येईल असं त्यांना वाटतं. जसं की मी म्हणलो की महाराष्ट्रभर एक दिवस जरी पाऊस चालू झाला तर आठवडा आठवडाभर पाऊस थांबत नाही. मग त्यावेळेचं ग्राउंड तुम्ही कधी घेणार याचा प्रश्न माझा प्रशासनाला आहे, एवढं लक्षात घ्यायचं. आज ठाणे, नवी मुंबई, मुंबई असेल, इथलं ग्राउंड पुढं गेलेले आहेत. काही ठिकाणी नवी मुंबईचं ग्राउंड पुढं गेलेलं आहे, मुंबईला तर वाटच लागलेली आहे. अशा पद्धतीनं पाऊस जोरात चालू झालेला आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. काही ठिकाणी रोडवरतीच पळवलेलं आहे 1600 मीटर. तर 1600 मीटरसाठी रोडवर पळवण्यासाठी माझी एक अट अशी होती स्वतः की जे आउट ऑफसाठी टायमिंग आहे ते 15 ते 20 सेकंदांनी विद्यार्थ्यांना वाढवून द्यायला पाहिजे होतं रोड रनवरती, कारण की ऑफ रोड ऑन रोडचे रूल्स रेग्युलेशन वेगळे असतात, ह्याच्यामध्ये कोणीही दखल घ्यायला नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत आजची परिस्थिती अशी होती की सकाळपर्यंत 10-11पर्यंत विषय होत होता आणि काल काही मीडियाने पण सांगितलेलं होतं की आज पोलीस भरतीवरती बैठक आहे सकाळी. पण ही बैठक अशा पद्धतीनं होती की शिवसेनेचा आज वर्धापन दिन होता, ह्यासाठी दोन मुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री वगैरे एकसारखे एकमेकाला भेटलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये चर्चाही झालेली असणार आहे. पण ती चर्चा ही फक्त फडणवीसांच्या हातामध्येच आहे, काय निर्णय घ्यायचा तो विषय. सो तो विषय अजूनपर्यंत झालेला नाही आहे. सकाळी सिनियर पर्सनचे मीटिंग मोठ्या प्रमाणात झालेल्या होत्या, मी तुम्हाला अपडेट दिलेले होती, पण त्यातनं सुद्धा काही बाहेर आलेलं नाही, याची नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, पोलीस भरतीतले जे काही इन्फॉर्मेशन आहे ती मीडिया थ्रू बाहेर जाऊ नये यासाठी आता नवीन त्यांनी लगेचच नियमाटी तयार केलीत की मीडियाला गेटच्या आतमध्ये सोडू नये. कारण की सोलापूरची क्या कुठल्या तरी एका भरतीमध्ये एका मुलीचा पायाला दुखापत झाली, पाय मोडला वगैरे अशी बातमी व्हायरल झाल्यानंतर हे कुठंतरी वेगळीकडे जाणार असं वाटलं आणि मुलं परत पेटून उठतील असं वाटलं आणि म्हणून त्यांना लगेचच रोखलं गेलं. जो मीडिया लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणून ओळखला जातो त्यांनासुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, मज्जाव केलेला आहे, तिथं जायला त्यांना रोखलेलं आहे, जेणेकरून आतलं जे पितळ आहे ते बाहेर उघडं पडेल. हे प्रशासनाला करायचं नाही, त्यामुळे त्यांना तिथंच त्यांनी रोखलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवला. त्यानंतर महत्त्वाचा विषय की पुण्यामधलं जे उपोषण चालू आहे त्याचा आजचा दुसरा दिवस आहे. बिचाऱ्या माझ्या मोठ्या बहिणी, छोट्या बहिणी असतील, आपले विद्यार्थी असतील, सगळेचे सगळे जे काय असतील रिस्पेक्टेड, त्यांनी 2 दिवस आणि यायच्या अगोदरचा एक दिवस, 3 दिवस, असे 3 दिवस अजून तिथंच काढलेले आहेत, लक्षात ठेवायचं. तरी पण प्रशासनाला या गोष्टीची जाणीव नाही आहे. एवढं निर्दयी प्रशासन झालेलं आहे. एवढा हट्टहास कशासाठी हा माझा प्रश्न कायमच आहे. म्हणून पोलीस भरती एक राजकारण म्हणून मी दिनांक I think 10 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलेलं होतं की पोलीस भरती एक राजकारण, त्याच्या मागं लपलेलं होतं तो विधानसभेचा चेहरा, कारण लोकसभेला आपला चिंध्या करून टाकलेला आहे भाजपच्या. त्यामुळे कुठेतरी त्याच्यावरती विचार केला आणि त्यांना सांगायचं की आम्ही पोलीस भरती चालू केली, आम्ही तलाठी भरती केली, तलाठी भरती कशा पद्धतीने केली हे सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. फॉरेस्टची एक्झाम कशा पद्धतीने घेतली हे सगळ्यांच्या समोर आहे. MPSCची ग्रुप बीची, ग्रुप सीची ॲड गेले 5 ते 6 महिने लेट अजून पडायला नाही आहे, हे सगळ्यांच्या समोर आहे. मग याच्यामुळे विद्यार्थ्यांचे वयच वाढून घेणार आहे, उद्या बेरोजगारी वाढणार आहे आणि हेच पाहिजे आहे त्यांना, हेच पाहिजे प्रशासनाला, असं दिसून आलेलं आहे. विचार करा, महाराष्ट्रामध्ये अशी जर परिस्थिती निर्माण होत असेल आणि याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर कशा पद्धतीने विषय होणार. पुण्याला जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला एवढे विद्यार्थी अजून थांबलेले आहेत वाट बघत. त्याच्यामध्ये मगाशी जरांगे पाटील माननीय यांचा व्हिडिओ कॉलद्वारे तिथले जे लीडर होते त्या लीडरांनी त्यांना दाखवून दिलं अशा पद्धतीने विषय होणार आहे. तर जरांगे पाटलांनी लगेचच वरती आज संध्याकाळपर्यंत फडणवीस साहेबांना कळवून त्याच्यावरती योग्य तो निर्णय घ्यायला लावतो असं त्यांनी कळवलेलं आहे. पण त्याच्या अगोदर प्रशासनाकडून जे काही शिष्टमंडळ आलेलं होतं, शिष्टमंडळामध्ये मग जे काही संबंधित उदय सामंत होते ते आलेले होते, अनेक आमदार खासदार कोणतरी आलेले होते, त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत वयवाढीचा विषय 100% करू आणि त्याच्यावरती पॉझिटिव्ह विचार किंवा पॉझिटिव्ह निर्णय देण्याचा प्रयत्न 100% करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. पण अजूनसुद्धा आम्हाला त्यांनी फसवून तिथंच ठेवलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यावर काही झालेलं नाही. मगाशी पण मनोज जरांगे पाटलांना आपले जे काही लीडर होते त्यांनी दाखवलेला आहे तिथलं एकंदरीत चेहरा की कशा पद्धतीनं आहे बघा. त्याच्याच नंतर मीडियानं पण दाखवले की बाबा ते थडगं वगैरे आहेत सगळं तिथं आहे आणि मुलं त्याच्यामध्ये बिचारी झोपलेले आहेत, त्याच्यामध्ये बसलेले आहेत.
तरीसुद्धा प्रशासनाला विनंती नाही, संबंधित जिल्ह्याचे एक सुद्धा आमदार खासदार तिथं यायला नाही, म्हणजे विचार करा त्यांना किती पडलेला आहे, किती पडलेला आहे. किंवा एखादा प्रशासनाचा उच्च अधिकारी यानं दखल घ्यायला पाहिजे होती की बाबा अशा पद्धतीने विद्यार्थी आपल्या भागामध्ये येऊन बसत असतील आणि आपण एक जिल्ह्याचा एक महत्त्वाचा अधिकारी आहे, तर आपण किंमत कमीत कमी जाऊन विचारू तर शकतो, बाबा काय मागण्या आहेत तुमच्या, आम्ही पोच करू शकतो का? तर असं काहीही झालेलं नाही आहे, असं त्यांना जरासुद्धा विषय झालेला नाही आहे. सो महाराष्ट्रातली जी काही पोलीस भरती आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणी JCBनं खडी टाकणे किंवा मुरुम टाकणे आणि एकत्र त्याच्यावरती ग्राउंडवर मुरुम टाकून ग्राउंड तयार करलेत, एवढं फास्ट प्रोसेस करले, पण आम्ही ग्राउंड घेणारच अशा पद्धतीनं त्यांचा निर्णय आहे. विचार करा, तुम्ही मीडियासमोर बघितला असाल, JCBने मुरुम टाकत आहेत एकंदरीत, तरी पण आम्ही ग्राउंड घेणार आहे. ह्याच्यानंतर काही पण उद्या महाराष्ट्रामध्ये, आम्ही महाराष्ट्रामध्ये जरी परिस्थिती आली तरीसुद्धा 17 लाख मुलं आम्ही राजस्थानमध्ये घेऊन जाण्याचा विषय डोक्यात असेल फडणवीस साहेबांच्या, राजस्थानमध्ये घेऊन जाणार नाही, वाळवंटात 1600 मीटर करायला लावणार पोरांची. पण ह्या विधानसभेच्या अगोदर मुलांना काय जॉईनिंग देतात काय कुणास ठाऊक असं मला वाटायला लागलं. एकंदरीत या विधानसभेच्या अगोदर मुलांना काय जॉईनिंग देतात का कुणास ठाऊक असं वाटायला लागले, कारण की सगळं आपल्या हातात आहे असं त्यांना वाटायला लागले. बरोबर आहे ना? सो एकंदरीत हे महाराष्ट्राची परिस्थिती आज आहे. आज दिवसभरात कोणत्याही पद्धतीनं कुठलाही निर्णय झालेला नाही. सकाळी पण दोन मुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, सॉरी उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री ह्याच्यामध्ये बैठक झालेली होती, पण अजूनसुद्धा कानडोळा केलेला दिसून येतो, एवढं लक्षात ठेवायचं. मुख्यमंत्री आज दिवसभर 100% आपलं जे काही शिवसेनेचं वर्धापन दिन आहे त्याच्यावरतीच ते बिझी आहेत. उपमुख्यमंत्री इकडं आपलं खुर्ची कशी राखायची त्याच्यामध्येच बिझी आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांचं तर याच्यामध्ये लक्षच नाही आहे, विषय संपला. तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही तुमच्या दोघं तुम्ही बघा, तर आम्ही किती बी काही केलं तर शेवटी फडणवीस साहेबच निर्णय घेणार असं त्यांना वाटतं, कारण की परिस्थितीच वेगळी आहे. आपण घर फोडून सवतं राहिलेलो आहे, त्यामुळे सवतीसोबत संसार करत असताना या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, आवाज करून चालत नसतं अशा पद्धतीने एकंदरीत. सो जे काही महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीच्या बाबतीत आता घडत आहे, दुखापती भरपूर झालेले आहेत. मुलांचे जर व्हिडिओ बघितला तर कापत आहेत मुलं, बॅगा वगैरे पावसात भिजून गेलेले आहेत. एकंदरीत वाईट अवस्था या मुलांमध्ये आलेली आहे, वाईट अवस्था आलेली आहे, तरीसुद्धा प्रशासनाला जाग येत नाहीये. आता गोष्ट अशी आहे की आज तर सुरू झालेलीच आहे, नवी मुंबईची डेट पुढे गेलेलीच आहे. उद्या परवा ग्राउंड होणार नाही, त्यांनी उद्या परवाचं ग्राउंड कधी घेणार त्यांनी सांगितलेलं I think 27 जूनला ते घेणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आजचं ग्राउंड जे झालेलं नाही ते कधी घेणार त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे. सो ती इन्फॉर्मेशन बघा. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर तारखा पुढच्या असतील तर तुम्हाला तिथं जावंच लागणार, एवढं लक्षात ठेवा. जरी ग्राउंड नाही झालं तर तुम्हाला तिथं जाऊन त्या हॉल तिकीटवरती सही शिक्का घेऊन तुम्हाला तिकडे जावं लागणार, तरच तुम्हाला दुसऱ्या ग्राउंडवर घेतील, नसेल तर तुमचं नुकसान होणार आहे. जे काही आज अधिसूचना आलेल्या आहे त्या अधिसूचनामध्ये त्यांनी डायरेक्टली दिलेले आहे की अशा पद्धतीनं आम्हाला सगळ्या गोष्टींची जाणीव आहे, या गोष्टी नाकारता येत नाहीत. तर नाकारता येत नसतील आणि तुम्हाला जर या गोष्टी मान्यच असतील, त्याची पॉसिबिलिटी तर असू शकते, तर मग तुम्ही पुढं का घेत नाही, हा माझा विषय. एकंदरीत महाराष्ट्रातल्या ज्या मुलांसोबत खेळखंडोबा चालू आहे त्यांच्या आयुष्यासोबत अजूनसुद्धा राखरंगोळी करण्याचा जे काही निर्णय सरकार घेत आहे, एकंदरीत काही मुलांनी मीडियासमोर सांगितलेलं डायरेक्टली विधानसभेला त्यांना दाखवून देणार आहे 100%, लक्षात ठेवा. तो आक्रोश आहे. जे काही 17 लाख अर्ज असेल त्यातले 10 लाख अर्ज, 10 लाख मुलं जर पकडली आणि त्या घरातले प्रत्येक 5-5 जर मुलं, 5-5 कॅन्डिडेट याची इलेक्शनची मतदानाची पकडली तर 10 गुणिले 50, 10 गुणिले 5 झाले किती? 50 लाख आकडा झाला उमेदवारांचा, म्हणजे याचा निवडणुकीचा मतदानाचा. 50 लाखातले 50% मायनस करा, 25 लाख मतं जरी नाही पडली तर मग कसं होणार तुमचं महाराष्ट्रामध्ये? ही मी का कुठल्या पक्षाचा वगैरे नाही आहे, पण ही आमच्या मुलांमधली जे काही गोष्टी आता घडत आहेत, पर्सनली जे काही आमच्या टेलिग्राम चॅनलवरती मुलं बोलतात किंवा आम्हाला मेसेज करतात परत त्यांना निवडून देणार नाही, किंवा ज्यावेळी लाईव्ह होतो त्यावेळी ते कमेंट करत असतात, ती ही चीड आहे त्यांची आणि येणं गरजेचं आहे. कारण की त्यांच्यावरती जे काय अन्याय झालेले आहेत त्या गोष्टीची ती तिथं कमेंट करणं हे साहजिकच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत महाराष्ट्राची पोलीस भरती ही वेगळ्याच टप्प्यावर आलेली दिसून येते आणि ह्याला कारणीभूत असेल प्रशासन. आणि एवढे निवेदन आणि एवढं सगळं करून सुद्धा त्यांनी कानडोळं करत आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आता जरांगे पाटलांनी सांगितल्यानंतर सुद्धा काय जाग येते का बघूयात, त्या गोष्टीवरती लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यावेळी पण त्यांनी निर्णय घेतला नाही. ह्याच्या आधी मुलं 7-8 वेळा माननीय फडणवीस साहेबांना सुद्धा भेटलेले होते, त्याच्यावरती सुद्धा त्यांनी पॉझिटिव्ह विचार करू, निर्णय घेऊ, विधानसभेमध्ये पण सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, कोणत्याही मुलग्यावरती अन्याय होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. मग हा आताचा जो अन्याय चालू आहे हा तुम्हाला दिसतच नाही आहे, तुम्हाला अन्याय होतोय हा दिसतच नाही आहे. काही मीडियावरती काही न्यूज चॅनलला यांनी थांबवायला सांगितलेलं आहे, ही न्यूज तुम्ही जायचं नाही म्हणे बाहेर, जेणेकरून समाजाला कळेल बाबा की आमची अशी परिस्थिती असताना सुद्धा आम्ही घ्यायला लागलोय. एकदम लक्षात घ्या, कळतं सगळ्यांना, सगळेजण शिकलेले आहेत आणि सोशल मीडिया हा प्रत्येकाच्या जवळ गेलेला आहे, लक्षात ठेवा. त्यांना जर थांबवलं असेल तरीसुद्धा आम्ही आहोत, आम्हीसुद्धा आमच्या मुलांसोबत उमेदवारांसोबत प्रबोधन करण्याचं काम आमच्या माध्यमातून प्रामाणिकपणे करतोय. 450 व्हिडिओ झालेले आहेत, अजूनसुद्धा होत आहेत. जेवढं होईल तेवढं विद्यार्थ्यांच्या बाजूने व्हिडिओ बनवणार म्हणजे बनवणार, त्याच्यासाठी संबोधन करणार. ज्या घटना आता घडल्यात त्या घटना एका सरळ विद्यार्थ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही करणार म्हणजे करणार, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो एकंदरीत आजची जी परिस्थिती आहे ही जैसे ती आहे. प्रशासनानं परत एकदा दाखवून दिलं की आमच्यापेक्षा कोणीही मोठं नाही आहे, आम्हाला समाजाशी काही देणं घेणं नाही. समजलं? सो एकंदरीत अजून काय होतील निर्णय ते आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मी पोस्ट करणार आहे. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक तुम्ही जाऊन जॉईन करा, जेणेकरून सगळे काही टेक्स्ट मेसेज असतात, जे काही अपडेट्स असतात त्या तुमच्यापर्यंत लगेचच पोस्ट करत असतो. आजच्या दिवसभराच्या अपडेटसाठी जे काही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर 100% या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर रिक्वेस्ट आहे, आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे. सो मी सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.